हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्ही अगोदरचा व्हिडिओ पाहिला, आपण पिठापूरला आलेलो. तर हो, आपण पिठापूरला आलो. तुम्ही बघू शकता इथे श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान पिठापूर, तर त्यांचं मंदिर, महाराजांचं मंदिर आहे. तर आम्ही आतमध्ये आलो, कारण की ज्या दिवशी आम्ही आलो ना त्याच दिवशी मग आम्हाला त्यांची रूम वगैरे भेटणार होती. तर मग आम्ही इथे रूमसाठीच चौकशी करायला आलो आणि त्या दिवशी आम्ही संध्याकाळची आरती पण घेतली, पण कसं की आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. पण हो, हा स्वामींचा चमत्कार म्हणावा की काय म्हणावा ना, तर आम्हाला शेवटच्या दिवशी मला चक्क मोबाईल आतमध्ये अलाउड मिळाला आणि मी आतमधलं पूर्ण शूट घेतलेला आहे. तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी पुढे शेअर करतेच, कारण की आरती चालू असताना आपण आतमध्ये तरी हे बघा, आम्ही इथूनच घेतलं होतं. त्यानंतर आम्हाला इथून पायरीपासून सुद्धा फोटो घेऊन देईना आतमधल्या मूर्तीचा, म्हणजे दत्त महाराजांचा. तर त्यानंतर मग शेवटच्या दिवशी चक्क मी समोर पालखीचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे, ते तुमच्या पुढे शेअर करेल. आणि पहिल्या दिवशी आम्ही ना तिथे गेल्यानंतर आम्ही काय केलं की त्या दिवशी पूर्ण तिथले लोकल मंदिरांचे दर्शन घेतले, म्हणजे संध्याकाळी. तर आता आम्ही इथं आलो, त्याच्यानंतर आम्ही रूम चहा वगैरे घेतला, म्हणजे नाश्ता जेवण करून आहे ना आम्ही लगेच रूमवरती गेलो, फ्रेश झालो आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही ना तिथल्या मंदिरांचं दर्शन करायला निघालो.
आता आम्ही आलो दुसऱ्या मंदिरामध्ये दर्शन.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता तिथले असे अनेक मंदिर आम्ही दर्शन केले. तर चला पुढे कंटिन्यू बघू.
फुल घेऊन येतील बाहेर जाणार. हा, तर आलोय आम्ही आता इथे दुसऱ्या मंदिरामध्ये. वाव, किती मस्त आहे.
ते क्षेत्राला. आणि हा जर झोपून राहिला असता तर मग ते याचे पाय ना ते इकडे गेले असते, पाय केदारनाथच्या तिकडे कुठेतरी गेले असते. तर मग ह्या पृथ्वीवरती याचंच राज्य चाललं असतं. म्हणून शंकर भगवंतांनी.
सगळ्या बाजूने पिंड ठेवलेले आहेत त्यांनी. हा, ते बसलेले.
चला, आता पूर्ण फेरा मारायचा. खाली. मंदिर आहे इथे. कदाचित फोटो अलाउड नसेल आतमध्ये, म्हणून बाहेरूनच घेते.
परमात्मा पुरुषोत्तमा गुरुये नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधा हृदयी राहोनी आचरा. ज्ञाते भाव सर्व सदैव सरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांगी तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्रा सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या.
सिद्धार्थदायकं त्रिलोचनं कामदायमादिदेवमच्युतं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं शितवसलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पतिं मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैनलोककोपतापनाशनं ते.
मेरे को एक दो. थांब ग, बघ.
म्हणजे रांगोळी.
थांब.
रांगोळी.
बस ओनली रंगोली.
रंगोली मिट्टी नहीं, इसे पानी से.
पानी में.
मतलब पानी पानी.
पानी.
आधी पानी डालना पड़ेगा, बाद में रंगोली नहीं कर सकते.
म्हणजे खाली पाणी.
नीचे पानी डालने का, ऊपर से निकालने का.
हाँ, ओनली पानी.
पर व्हाइट फर्श भी आएगी को.
अगं, जसं आपण खडू ओला केला कसं तो डार्क दिसतो.
हा. डार्क दिसतो.
थोडक्यात.
दगडच येतो एक प्रकारचा.
10 10 दो.
नको, आपल्या घरी फरचीच याची.
आपली फरचीच वाईट.
दिसणारच नाही व्हाईट फरची, पण बिल्डिंग मध्ये राहतो ना.
मॅडम, ये वाला.